हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार. आज संध्याकाळी आम्ही साडेनऊ वाजता घरून आवरून सगळं आलेलो होतो, जेवण वगैरे करून आलेलो आणि सगळ्या मैत्रिणी आम्ही जमा झालेलो होतो. तर आम्ही एक एक जणीची ही वाट बघत होतो, कारण आज काकूंचा बर्थडे होता आणि काकूंना बर्थडेचं विश करायचं होतं, परंतु अजून एक मैत्रीण बाकी होती तर तिला यायला वेळ होता.
हॅपी बर्थडे ये देखो स्वागत.
सगळ्या मैत्रिणी जमा झाल्या ना तर गप्पांमध्ये एवढा वेळ जातो आणि विशेष म्हणजे घरचं सगळं आवरून आलेलं होतं, तर सगळ्याजणी रिलॅक्स होता आणि काकूंचा बर्थडे सेलिब्रेट करायचा होता.
आणि सर्वात आमच्या मोठ्या असून सुद्धा सगळ्यामध्ये मिक्स होणाऱ्या आणि आम्हाला बर्थडेच्या वेळेस येणाऱ्या, सगळ्यांवरती प्रेम करणाऱ्या अशा ह्या आमच्या काकी.
आणि तुम्ही सुद्धा आम्हाला सगळ्यांनी सामावून घेतलंय. तुम्ही लहान असून मला.
नाही. खूप खूप शुभेच्छा आमच्या लाडक्या काकी. हमारी टीम में सबसे सीनियर लेडीज है.
बहुत प्यार करते हैं सब लोग भी मुझे बहुत प्यार करते हैं, मैं सबसे बड़ी हूँ.
खूप खूप शुभेच्छा काकी.
Thank you.
आमच्या ग्रुपमधील सर्वात धडाडीचे व्यक्तिमत्व आहे त्या. सगळ्यांना सगळ्यांना छान काहीतरी मोटिवेट करतात.
Thank you.
இனிய பிறந்த நாள்.
आप भी बोलिए, आप कुछ तो. नहीं, साउथ इंडियन में बोलिए, साउथ इंडियन में. ओके.
இனிய பிறந்த நாள் வாழ்த்து. நூறு வருஷம் நல்லாண்டு வாழ்க.
Happy birthday aunty, मेरी प्यारी. अभी इसको.
खूप खूप शुभेच्छा काकू आणि तुम्हाला खूप छान सुंदर आयुष्य मिळो आणि तुम्ही खूप आनंदी आणि सुखात राहा.
माझं बी मिळून.
दूसरे से करते हैं प्यार हम एक दूसरे से.
एक दूसरे के मरना पड़े तो है तैयार हम, है तैयार।
आज मैत्रिणी आहे.
एक दूसरे से करते हैं प्यार हम, एक दूसरे के लिए बेकरार हम, एक दूसरे के वास्ते मरना पड़े तो है तैयार हम, है तैयार हम. ये तो एक भी नहीं आई, खाली लड़का.
बर्थडे सेलिब्रेशन झाल्याच्या नंतर मग थोडेसे आम्ही फोटो काढलेले आणि क्लब हाऊसमध्ये थांबलेलो. तर आम्ही डिश वगैरे काही आणलेल्या नव्हत्या आणि केकच होता फक्त. तर मग आम्ही बॉक्स कट केलेला आणि त्या बॉक्सवरतीच मग सगळ्यांनी केक हा सगळ्यांना सर्व केला, सगळ्यांना वाटलेला. आणि पहिलं आम्ही काय करायचो की ज्याचा बड्डे असेल ना तर त्याच्या घरी जायचो. तर काय व्हायचं की सगळ्यांना म्हणजे जिचा बड्डे असेल तिलाच एवढं काम करावं लागायचं आणि जेवण बनवा, मग ती प्रत्येक पदार्थ असे वेगवेगळे पदार्थ बनवायचे, मग तिला हाच हा त्रास व्हायचा. म्हणजे ज्या दिवशी बड्डे तर घरचंही बघायचं आणि आपलंही बघायचं. तर मग आम्ही असं ठरवलं की बड्डे आपण खालीच थर्ड फ्लोअरला म्हणजे गार्डनमध्ये वगैरे करायचा, जसा वेळ असेल तसं, कधी दुपारी करायचं तर दुपारी, संध्याकाळी करायचं तर संध्याकाळी, जसं जमेल तसं या बेतनुसार आम्ही बड्डे सेलिब्रेशन करायचं ठरवलेलं. तर काकूंचा बड्डे म्हणजे आम्ही संध्याकाळीच ठरवलेला, दुपारी बऱ्याच जणी घरी नव्हत्या. तर संध्याकाळी कसं फ्री असतं आणि जेवण वगैरे झालं की म्हणजे रिलॅक्स केवरही बसलं तरी काय प्रॉब्लेम नाही. आणि जेवण झालं की मुलंही व्यवस्थित झोपी जातात आणि मुलांचंही काय टेन्शन नसतं संध्याकाळच्या वेळेस. तर मग आम्ही गप्पा मारत मारत आम्हाला स साधारण अकरा वाजलेले होते गप्पा मारण्यामध्ये आणि खूप छान सेलिब्रेशन झालेलं. तर तुम्हाला मी पुढे दाखवते की सगळ्यांनी खूप छान सुंदर असे डान्स केलेले, गाणेही म्हटलेले.
घूमना है, घूमना है. अच्छा चला. हाँ. भी चलेगा स्लो में. हाँ, धीरे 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 धीरे.
बढिया बढिया बढिया.
ये
लाडाची गा. छान. मस्त.
हाँ,
चाल शेकी शेकी.
हो गया हो गया तेरा सेलिब्रेशन.
तेरा नाम ओ मेरी चांदनी.
वाला ठुमका लगाओ कि हीरो जैसे नाच के दिखाओ, नाच के दिखाओ गोरी नाच के दिखाओ, संग संग तुझे भी नचाओ कि हीरो जैसे के दिखाओ.
आंटी, चॉकलेट दे दो, चॉकलेट दे दो, आंटी, चॉकलेट दे दो.
ये जल्दी चॉकलेट मस्त की है.
आंटी बेचारी बहुत नाचती है.
ताली नहीं बज रही है, मुझे चॉकलेट रखने के बाद ताली बज रही है.
हो गया.
आजचा video तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.